NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
वरद हॉस्पिटलच्या वतीने महिला दिनानिमित्त महिला व विद्यार्थ्यांना रोगनिदान शिबिराचे आयोजन. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा तांबे डोणगाव, तालुका पैठण येथे वरद हॉस्पिटल अँड ICU बिडकीनतर्फे महिलांकरिता व शालेय विद्यार्थ्यांना सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 100पेक्षा जास्त महिलांची आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. यावेळी वरद हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर जागृती सुरेश जंगले यांनी विद्यार्थ्यांना व महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वरद हॉस्पिटल अँड ICU Bidkin सर्व डॉक्टर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसेच औरंगाबाद येथे समतानगर शनी मंदिर देवस्थान या ठिकाणी अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी तांबे डोणगाव, पैठण.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.